माझे नाव रमेश महा बोरसे मी वार्ड क्रमांक पाच मधून उमेदवारी करते प्रभाग ड ड भागातून आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला उमेदवारी मिळाली आहे दादागिरी करून हे लोकांनी घाम मागे घ्या सगळीकडे दादागिरीचा प्रश्न ही लोकशाही शिल्लक राहिलेली आहे मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयदा मारलेला आहे तिची गाडी एक विनोवाघाडी त्याच्यापाशी त्या गाडीमधून काय कोयता काढताना त्या भागात सी सी टी व्हीसुद्धा आहेत त्या सी सी टी व्हीवर त्याचा कोयताचं हात्या दिसेल आणि बहुतेक लोकांना धुळ्या धुळ्यातून बहुतेक लोकांना दंड दिला जातो आहे आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्या पहिले खुनाचे गुन्हे दाखल आहेत त्या खुना करणार था त्या बी जी त्यांना उमेदवारी कशी दिली हेच आम्हाला कळत नाही त्यामुळे लोकशाही काही जिवंत राहिलेली धुळ्यात शहर महाराष्ट्रामध्ये त्यामुळे सगळ्या लोकांनी त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करणार आहेत बस मी मांदे अजित पवार गटातून उमेदवारी करतोय आणि त्यासाठी अजितदादांनी उप उपमुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री मंत्र्यांनी त्या गोष्टीची दखल घ्यावी ही नम्र विनंती